नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे लहान बाळांच्या बारशासाठी घुगऱ्या बनवतात ना, ते घुगऱ्या करून दाखवते. तर सर्वप्रथम कुकर गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालूया. तर आपण गहू आणि हरभरा धुवून घेऊया. एका पातेल्यामध्ये घालायचं आहे. एक वाटी गहू घेतलेला आहे, एक वाटी हरभरा घ्यायचा आहे. ज्यांना जास्त कमी लागतील तसं वा-, वापरायचं आहे. पाणी घालूया. दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी सांडून द्यायचं आहे. धुवून धुवून घेतलेलं आहे, दोन वेळा धुतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालूया. कुकरमध्ये घातल्यानंतर सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावून सात ते आठ शिट्ट्या करून घेऊया. कुकर आता थंड झालेला आहे, उघडून बघूया. घुगऱ्या शिजलेल्या आहेत. हे रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.